ही कावेरी आहे. या गाईचं नाव कावेरी आहे. तिचं वय 3 वर्ष झालेलं आहे. 4 दात असून तिनं पहिल्यांदा एक कालवड दिलेली आहे. एका वेळेस 1 लिटर दूध देते. ही आहे गोदावरी. या गाईचं नाव आहे गोदावरी. ही पण येलेली आहे पहिल्या वेळेसच. हिनं पण एक कालवड दिली. एका वेळेस 1.5 लिटर दूध देते. आणि ती आहे गजरी. तिचे 9 वेतं झालेले आहेत. 4 गोरे आणि 5 कालवड दिलेली आहे. आत्ता पण कालवड दिली. एका वेळेस 2 ते 2.5 लिटर दूध देते. ही खूप दुधाची गाय आहे. आणि हे आमची सर्व लाल कंधारी जे डेअरी फार्म आहे त्याच्यात आवडती गाय आहे. ही पुऱ्या लाल कंधारी नसलचे आहेत बघा. पुरं लाल कंधारी नसल डेअरी फार्म बघा किती मस्त बसलेत उन्हाच्या तिरीला फ्रेश सूर्यप्रकाशात. असं सूर्यप्रकाशात ठेवल्यामुळे घाण होत नाही, किडे आळ्या आजार पडत नाही, स्वच्छता राहते. बघा किती निर्मळ आणि स्वच्छ गाय आहेत. किती आराम रोंत करत बसलेले आहेत. आता रोंत केल्या थोड्या वेळाने ओढी घेऊन त्यांना सोडणार, दिवसभर चरून येणार ते आणि खात राहणार. बघा हा आमचा dairy farm, open dairy farm आहे आमचा. हा उघड्यावरती चालणार आहे उसा. उघडे आम्ही असे करतो. मस्त मंजूळ हवा सुटलेली आहे, रोंद करत बसलेली आहे. सूर्यप्रकाशाची कोण थंडी सकाळी सकाळी होती, आता ऊन कवळं पडलेलं आहे. अशा कवळ्या उन्हामध्ये गाईला रोंद करण्यात उन्हा सोडल्या अनेक आजारसुद्धा गाईचे दूर होतात. स्वच्छ वातावरणात अशा हवेत सूर्यप्रकाशात राहिल्यामुळे आजारी पडत नाहीत. हा आमचा डेअरी फार्म आहे. यामुळे ऊन जेवढं जास्त गायला येईल, गाईची जी वसवंड असते त्या वसवंडीद्वारे सूर्यप्रकाश शोषून घेतात आणि ते सूर्यप्रकाश वसुंडीद्वारे दुधात येतात आणि ते स्फटिक म्हणून त्याच्यामुळं गाईच्या दुधात सोनं असतं म्हणलेलं आहे. आणि त्यामुळे गाईचं दूध आरोग्यासाठी अतिशय उत्तम, बुद्ध्यांक वाढवण्यासाठी, आयुष्य वाढवण्यासाठी, चपळपणा, ब्युटी स्किन, ब्युटी फेस, सुंदरता वाढवण्यासाठी, तारुण्य टिकवण्यासाठी गाईचं दूध याच्यामुळे असतं. त्याच्यामुळे सूर्यप्रकाश जास्त गाईला दिला तेवढा फायद्याचा असतो. हे जास्त लोकांना माहिती नाही. हा व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन माहितीसाठी. जेवढं कवळं ऊन जास्त उन्हात गाई बसल्या तेवढं सूर्यप्रकाश जास्त झाला तेवढं गाईला फायद्याचं असतं. हा आमचा डेअरी फार्म आहे. आणि हा आम्ही बघा ती आता रोंद करत आहे फार. ही गोदावरी आहे, ती गजरी आहे, ही कावेरी आहे. आणि पण आमच्याकडे गाई भरपूर आहेत. जवळपास 40 देशी गाई नसल आहेत. आम्ही डेअरी फार्म करतो. हे बघा आमचं डेअरी फार्म. असेच शेतीशी जोडधंदा म्हणून देशी गाईच्या जातीची वाढ पण होते, जतन पण होते, संवर्धन पण होते. काळाची गरज आहे. त्यामुळे शेती जोडधंदा म्हणून उघड्यावरती ओपन डेअरी फार्म करू शकता तुम्ही. कमी खर्चात, कुठलाही जास्त नाही भांडवल आणि खूप नफा कमवू शकता.